हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल तर लवकरात लवकर पूर्ण हो. तर आज आहे रविवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे 10:30. तर स्वराला आज सुट्टी आहे, तर मुलंसुद्धा आता झोपेतून वगैरे उठलेले आहेत. तर आता त्यांना त्यांची आंघोळ वगैरे व्हायची आहे. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर आज असणार आहे संडे स्पेशल तर्रीदार अशी मिसळ. तर इथं मी मिसळसाठी जो कट असतो तो इथं बनवत आहे आणि इथं मटकी शिजून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता गरम पाणी ओतणार आहे. तर मिसळ बनवायला इतका वेळ लागत नाही, ती झटपट होणारी रेसिपी आहे. संडेला मुलांना काहीतरी स्पेशल हवं असतं. तर आता एवढं बनवून झाल्यानंतर मग नाश्ता करायला बसायचं आहे. तर आज संडे असल्यामुळं मुलं लेट उठतात, तर त्यांची अजून आंघोळ व्हायची बाकी आहे. तर एवढा नाश्ता बनवून झाल्यानंतर मग त्यांची आंघोळ वगैरे होणार, त्याच्यानंतर आम्ही बसणार आहे नाश्ता करायला. तर मिसळ कोणाकोणाला आवडतं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर इथं मिसळसाठी जो कट बनवलेला आहे त्याला छानपैकी अशी उकळलेली आलेली आहे. तर फायनली इथं माझी मिसळ तयार झालेली आहे आणि आम्ही सगळे आता नाश्ता करायला बसणार आहे. तर इथं आहे तो मिसळचा कट, त्याच्यानंतर पाव, फरसाण, कांदा, लिंबू. कोथिंबीर इतकी कोणाला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी घेतली नाही आहे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेले संध्याकाळचे 10. इथं स्वराचं चाललेलं आहे आराम आणि शौर्य गाडी खेळतोय. इथं पहा शौर्याने केवढा पसारा काढलेला आहे.
सुपर पोटैटो को बुलाते हैं.
शौर्याला पसारा काढण्याशिवाय दुसरं काही जमत नाही. त्यानंतर इथं माझा स्वयंपाकसुद्धा सुरू आहे.
तर इथं सूप, शौर्याला सूप लागतं, त्याच्यामुळे इथं सूप करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथं chicken ची भाजी होती आहे. तर आज chicken आणून द्यायला थोडं लेट झाला आहे, त्याच्यामुळे अजून स्वयंपाक बाकी आहे. तर भात बनवून झालेला आहे. त्यानंतर इथं पीठ मळून ठेवलं आहे. तर आता फक्त चपात्या करायच्यात. तर आता चपात्या वगैरे करायच्या बाकी राहिलेल्या आहेत. भात मी मगाशीच करून घेतला आहे, कारण मग शौर्याला भूक वगैरे लागली तर मग खाण्यासाठी पटकन. तर आता इथं भाजी होत आलेली आहे, फक्त आता थोडंसं सूप टाकायचं आहे. तर भाजी उकळेपर्यंत इथं मी चपात्या करून घेणार आहे. तर फायनली इथं स्वयंपाक झालेला आहे. तर इथं बनवलेले आहे मस्तपैकी chicken ची भाजी, त्याच्यानंतर शौर्यासाठी गरमागरम सूप. तर इथं मी जेवायला घेते. तर इथं घेतलेले आहे चपाती, त्यानंतर कांदा आणि लिंबू कट केला आहे. तर इथं भात पण झालेला आहे. त्यानंतर इथं आहे chicken ची भाजी. माझं जेवण वगैरे वाढून झालेलं आहे. तर आता आम्ही करणार आहे जेवण. तर आज संडे असल्यामुळे chicken केलेलं आहे. तर कोणाच्या घरी संडेला chicken असतं ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सगळ्यांनी या जेवायला. तर स्वरा तिच्या मोठ्या मम्मी संग त्यांच्या माहेरी गेली होती, त्याच्यामुळे तिकडून जेवून आलेले आहे. तर शौर्य, मी आणि मिस्टर आम्ही तिघंच आता जेवायचं राहिलेलं आहे. तर आता आम्ही जेवण करतो. तर या सगळ्यांनी जेवायला. तर इथं पाहू शकता आता रात्रीचे किती वाजले आहेत, जवळजवळ 12:45 होत आलेले आहे आणि तरी पण अजून शौर्याला काही झोप आलेली नाही आहे. तर दुपारी आम्ही झोपलो होतो. स्वरा झोपली आहे कारण उद्या सकाळी तिला स्कूलला जायचं आहे. तर संध्याकाळ झाले की शौर्याची सकाळ होते. तर इथं पाहू शकता अजून पण तो खेळतो आहे.
हे बघ.
त्याला किती लवकर झोपवायचा प्रयत्न केला तरी पण तो संध्याकाळी काही लवकर झोपत नाही आणि मग सकाळी उशिरा उठतो. तो इकडे झोप नाही आली म्हणू तुला?
आली.
खोटं बोलतो ना तू. तू काय खेळतो?
मी खेळतोय.
काय?
बॉल.
हा, याला बॉल म्हणतात.
हा.
बरं, 1 2 म्हणून दाखव ना.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Good boy.
Good boy.
तर शौर्य आमचा 1 to 10 आणि 1 ते 13 अंक मराठीमध्ये म्हणतो. त्यानंतर जॉनी जॉनीची पोयम म्हणतो. तसंच प्राण्यांची नावं सांगतो, रंगांची नावं सांगतो. म्हणजे आता बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गोष्टी शिकतोय तो आणि मी पण त्याला काही ना काही शिकवायचा प्रयत्न करत असते. तर आता इथं समोर कार्टून लावलेलं आहे आणि इथं त्याचं चाललेलं आहे बॉल खेळायचं.
तर मुलं लहान असतात तोपर्यंत सगळ्यांना हेच फेस करावं लागतं. त्याच महिला याच्यामधून गेलेल्या असेल आणि काही जण या गोष्टी फेस पण करत असेल. तर मी मुलांना पण त्यांचं लहानपण एन्जॉय करून दिलं पाहिजे. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.